अकोला जिल्ह्याच्या अकोट तालुक्यातील मेळघाटमध्ये असलेल्या वस्तापूर मानकरी इथं दिवाळी संपल्यानंतर पांडव पंचमीला आदिवासी मेळाव्याचं आयोजन करण्यात येते. संजय कासदे हे या आदिवासी मेळाव्याचे अध्यक्ष होते. उद्घाटक दयाराम काळे व अबीर मोरे यांच्या हस्ते बिरसा मुंडा यांच्या फोटोचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर रेड्यांची पूजा करण्यात आली. शाल व श्रीफळ देऊन सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. सुमारे एकशे पंच्याहत्तर वर्षापासून या मेळाव्याची परंपरा अखंड चालू असून यापुढेही चालूच राहील असं दयाराम काळे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले. या आदिवासी मेळाव्यामध्ये अकोट तालुका, अमरावती जिल्ह्यातून आदिवासी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित राहतात. याच आदिवासी मेळाव्यात आपल्या मुलामुलींचे विवाह जुळवून ठेवतात. ही प्रथा आजही सुरू आहे. शेवटी कासदे गुरुजी यांनी आभार प्रदर्शन केले. Shivshahi News प्रतिनिधी संजय क्षीरसागर, अकोला.
श्री शामराव खोटे, वस्तापूर रहिवासी. इथं रेड्यांची पूजनाचे कार्यक्रम आयोजित दरवर्षीप्रमाणे होत असते. या आयोजनाचे वर्ष एकशे एकोणसत्तर की काहीतरी एकोणसत्तर आहे वाटते, एकोणसत्तर आहे. आणि या मेळाव्यामध्ये सगळे महाराष्ट्र, या अकोला जिल्ह्याचे आदिवासी बहुल भाग तसेच अमरावती जिल्ह्याचे जे आदिवासी बहुल भाग आहेत तेथील सगळे मुलं मुली इथं या मेळाव्यानिमित्त येतात व एकामेकाला ते पसंती करतात. तसे हां त्याचे मग पसंत करून ते पुढे लग्न होतात त्याचे, हा एकामेकाची मागणी करून. आणि हे परंपरा एकशे एकोणसत्तर वर्षापासून चालू आहे आणि सदैव पुढे चालू राहणार आहे. आणि हे परंपरा स्वर्गश्री घिसू मातिंग पाटील यांनी चालू केलेली आहे आणि ते परंपरा अजूनपर्यंत चालू आहे. आणि तसेच या कार्यक्रमा पहिले आम्ही बिरसा मुंडा, रेंगा कुरकू आणि पिंट्या बेल आणि जोटूबाबाचे पुतळ्याच्या अनावर करून सुरुवात करतो. नंतर रेड्याची रेड्या रेड्या बोलून त्या रेड्याचे पूजन तरी करतो आम्ही आणि तेव्हा त्या कार्यक्रमाची शोभा वाढवतो.
मी अकोले जिल्ह्यातून वस्तापूर मानकरी या गावातून बोलत आहे. आमच्या गावात आदिवासी मेळावा पा पांडव पंचमीतर्फे एकशे एकोणसत्तरवा मेळा हे आदिवासी मेळावा आहे. हे इथं सगळे स्त्री पुरुष सगळे जमा झालेले आहे. इथून माहिती आहे का, जेव्हा ते आदिवासी जमात वर्षानुवर्ष मिळत नाही म्हणून हा आदिवासी मेळावा ठेवलेला जातो. आणि या गावाचा आमचे अकोले जिल्ह्यातील चिचपाणी, वस्तापूर, मानकरी हे गाव आदिवासीचे गण आहेत, तरी या गावाचे काही सुशिक्षित, काही असे शासनाचे काही गोष्टी अशा आहेत की ते अपूर्ण आहेत. आम्ही त्या त्याच्या त्याच्याच्यानं आम्ही तुम्हाला सांगतो, शासनाला विनंती करतो की बा हे सगळ्या गोष्टी व्यवस्थित त्यांनी पूर्ण करावे आणि आदिवासी आदिवासींकडे थोडंसं लक्ष देऊन त्यांचे जे काही अपूर्ण गोष्टी आहेत शासनातर्फे ते मान्य करावे आणि पूर्ण करावे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.